पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. स्मरता निवृत्ती पावलो विश्रांती, स्मरता निवृत्ती पावलो विश्रांती, जीवाची विश्रांती झाली माझ्या, जीवाची विश्रांती झाली माझ्या. मंडळी, आज संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज यांचा संजीवन समाधी सोहळ्याचा दिवस आहे, म्हणून आजचा भाग हा निवृत्तीनाथांना समर्पित आहे. वारकरी संप्रदायामध्ये, संत परंपरेमध्ये अगदी अल्प वयामध्ये सर्वश्रेष्ठ मानाचे स्थान ज्यांना प्राप्त झाले ते म्हणजे संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज आहेत. सर्व वारकरी संतांच्यामध्ये दादा ही पदवी त्यांना प्राप्त झालेली आहे. त्यांच्या वयाचा जर विचार केला तर सर्व संतांच्यामध्ये अगदी कमी वय असणारे निवृत्तीनाथ महाराज आहेत. फक्त तेवीस चोवीस इतकंच वय त्यांचं समाधी घेतली त्यावेळेला होतं, परंतु त्यांचा अधिकार एवढा मोठा, त्यांचं श्रेष्ठत्व एवढं मोठं आहे की त्यांना संत परंपरेमध्ये दादा ही संज्ञा प्राप्त झाली. असे संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज हे भगवान श्री शिवशंकराचे अवतार होते. सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार असं ज्यांचं वर्णन केलं जातं ते भगवान प्रत्यक्ष शिव निवृत्ती स्वरूपानं या ठिकाणी अवताराला आलेले आहेत. हा त्यांचा अवताराचा विशेष भाग जर सोडला तर एक व्यक्तिरेखा म्हणून जर आपण जर निवृत्तीनाथांचा विचार केला तर त्यांचं अवघं जीवन हे समर्पित अशा प्रकारचं जीवन आहे, म्हणजे त्यागमय जीवन आहे, समर्पित जीवन आहे निवृत्तीनाथांचं. बघा, विचार आपण जर केला तर आपल्या लक्षात येईल, ज्या वेळेला निवृत्तीनाथ हे सर्वात अगोदरचे विठ्ठलपंतांचे असणारे चिरंजीव आहेत, त्यानंतर ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही तीन भावंड आहेत. म्हणून निवृत्तीनाथांच्यावरती मोठा भाऊ ही जबाबदारी पडलेली आहे. ज्या वेळेला विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आईसाहेबांचं त्या ठिकाणी प्रायश्चित्त झालं, देहांत प्रायश्चित्त, त्यावेळेला निवृत्तीनाथ अवघे आठ ते दहा वर्षाचं वय असेल त्यांचं, तेवढ्या वयामध्ये त्यांना बापाची आणि आईची दोन्ही जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागल्या. म्हणजे इथून त्यागमय जीवनाला सुरुवात झाली त्यांच्या. ज्या वेळेला पंडितांनी त्यावेळेला आळंदीतल्या ब्राह्मणांनी संपूर्ण त्यांचा आणखीन बहिष्कार केला, त्यांचं घर वाळीत टाकलं आणि सतत कुत्सित अशा प्रकारचं बोलणं त्यांना ऐकावं लागायचं.
विठ्ठलपंतांनी विचार केला की आपल्या ह्या लहान लहान चिमुकल्या मुलांच्या वरती ह्या गावातल्या सतत वाईट बोलण्याचा परिणाम त्यांच्या अंतःकरणावर होऊ नये याकरता तीर्थयात्रेला जावं. म्हणजे एक महिना दोन महिना आपण जर बाहेर गेलो तर बाहेरचं वातावरण चांगलं आपल्याला मिळेल, मनात बदल होईल आणि गावांची कुत्सित बोलणीही ऐकायला मिळणार नाहीत. हा विचार करून सर्वजण तीर्थयात्रेला बाहेर पडले. आणि तीर्थयात्रा करत करत त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये आल्यानंतर विठ्ठलपंतांच्या असं मनात आलं की हा ब्रह्मगिरी जो आहे ह्या ब्रह्मगिरीला आपण प्रदक्षिणा करावी, ह्याचं फार मोठं पुण्य आहे. नामदेव महाराज वर्णन करतात की नामा म्हणे प्रदक्षिणा त्याशी जन्म नाही पुन्हा. अशा प्रकार हा ब्रह्मगिरी प्रत्यक्ष भगवान शिवस्वरूपाचं म्हणजे स्वरूप मानलं जातं भगवान शंकराचा संपूर्ण पर्वत, जिथं त्र्यंबकेश्वर हे बारा ज्योतिर्लिंगापैकी असणारं एक जागृत ज्योतिर्लिंग आहे आणि त्याच्या पाठीमागं असणारा जो पर्वत तो ब्रह्मगिरी पर्वत आहे, ज्या पर्वतावरून पुण्यसलिला गोदामाईचं उगम झालेला आहे असा तो ब्रह्मगिरी. त्या ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालायचं ठरवलं आणि सर्व कुटुंब प्रदक्षिणा करत असताना त्यावेळचं घनदाट जंगल, निर्मनुष्य सगळा असणारा तो परिसर आणि त्या परिसरामध्ये प्रदक्षिणा घालत असताना नियतीचा संकेत काही वेगळा होता. जंगलामध्ये प्रदक्षिणेचा वाट पूर्ण करत असताना रात्र झाली आणि किर्र अशा प्रकारचा अंधारमध्ये काही दिसेना. तेवढ्यात एका वाघाची डरकाळी ऐकायला आली. सर्वजण घाबरले, पळा पळा पळा, जिकडे तिकडे आरोळी झाली. सर्वजण आश्रय मिळेल तिथं लपून बसायला लागले. विठ्ठलपंत, रुक्मिणी आईसाहेबांनी ही चार मुलं ह्यांच्यामध्येही धावपळ धावपळ झाली आणि योगायोग असा की हे पाच जण एका ठिकाणी राहिले आणि फक्त निवृत्तीनाथ त्यांच्यातून बाजूला झाले. कुणाला काही कळालं नाही आणि जे पळत सुटले ते वाघ पाठीमागं लागला, सगळ्यांना सोडून निवृत्तीनाथांच्या मागं वाघ लागला आणि ते पळत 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 जात असताना एका गुहेचा आश्रय त्यांना दिसला. गुहेमध्ये धुनी जळत असलेली त्यांना दिसली. त्यांनी विचार केला इथं कोणीतरी महात्मा असावा आणि त्या गुहेत आश्रय मिळेल, म्हणून निवृत्तीनाथ ज्या गुहेमध्ये प्रवेश केले आणि तिथं बघितलं तर एक दिव्य तेजपुंज असा महात्मा त्या आसनावरती बसून ध्यानस्थ अवस्थेमध्ये, ध्यानमुद्रेमध्ये, समाधीस्थ चिंतन अवस्थेमध्ये बघितला महात्मा. आनंद झाला. निवृत्तीनाथांनी नमस्कार केला. साष्टांग नमस्कार केल्यानंतर त्या महात्म्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले, बाळ तुझीच वाट बघत होतो, किती उशीर लावलास रे. असं म्हटल्यानंतर निवृत्तीनाथांना आश्चर्य वाटलं, माझा त्यांचा परिचय नाही, माझी वाट बघत होतो म्हणतात, म्हणजे कोण आहे ते? त्याने आदरभावानं विचारलं की महात्मन आपण कोण आणि माझा परिचय आपल्याला आहे का? त्यांनी सांगितलं, मला सगळ्या ब्रह्मांडाचा परिचय आहे आणि एक विश्वकार्य करण्याकरता तुझी नियुक्ती भगवंतानं केलेली आहे आणि एक मोठी जबाबदारी तुझ्या हातामध्ये सोपवण्याकरता मी माझा अवतार कार्य अजून पूर्ण केलेलं नाही.
त्याने आपला परिचय दिला, आपल्या परंपरेचा परिचय दिला. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष ओळला गहिनी प्रती, असा परिचय दिला. माझं नाव गहिनीनाथ आहे. आदिनाथ भगवान शंकराची असणारी नाथ परंपरा, त्या नाथ परंपरेतला मी अनुयायी आहे आणि ही परंपरा आता तुला सांभाळायची आहे, म्हणून त्यांनी अनुग्रहित केलं. आणि आपल्या नाथ परंपरेनं आलेला जो काही बोध होता, योगिक असणारी ती नाथांची परंपरा, त्या परंपरेचं सगळं ज्ञान निवृत्तीनाथांना सुपूर्द केलं. काही कालावधीमध्ये नाथ परंपरेचा सगळा अभ्यास, सगळं ज्ञान निवृत्तीनाथाने हस्तगत केलं आणि मग गहिनीनाथांनी तिथं पुढं आपला अवतार कार्य पूर्ण केलं आणि ही परंपरा निवृत्तीनाथांच्याकडे आली. इकडं हे चौघं पाच जण निवृत्तीनाथ कुठं आहे शोधाशोध केली, शोधाशोध केली, कुठेही सापडले नाहीत. आणि अशा परिस्थिती मग दुःख व्याकुळ होऊन पुन्हा आळंदीला परत आले. आणि काही दिवसानंतर निवृत्तीनाथ जे परत आले ते पूर्णपणे बदलून परत आले. एक नाथपंथी साधू या वेशामध्ये निवृत्तीनाथ आले आणि ते बघितल्यानंतर सगळ्यांना आश्चर्य वाटलं. मग त्या निवृत्तीनाथ दादांनी आपली जी नाथ परंपरा आहे ती नाथ परंपरा ज्ञानोबारायांना त्या ठिकाणी त्याचा अनुग्रह दिला आणि आपलं शिष्य बनवलं. ज्ञानदेवाचे ज्ञाननाथ झाले त्यावेळेला. अशी परंपरा मूळचं या घराण्याची कृष्ण भक्ती आहे. का निवृत्तीनाथ महाराजांनी एका ठिकाणी वर्णन करताना म्हणलेलं आहे, निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे. श्रीकृष्ण भक्ती या घराण्याचं मूळचं असणारी परंपरा विठ्ठल भक्ती, कृष्ण भक्ती, आणि त्यामध्ये नाथ संप्रदायाचा समावेश झाला. कृष्ण भक्ती अधिक नाथ संप्रदाय अशी ही परंपरा पुढे निर्माण झाली. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांनी खूप गोड असे अभंग केलेले आहेत. त्यात कृष्ण वर्णन, काल्याचे अभंग अतिशय गोड अशा प्रकारचे अभंग आहेत. ही त्यांची असणारी थोडीफार रचना उपलब्ध आहे. परंतु त्यांचं जीवन जर बघितलं आपण तर ते त्यागमय जीवन आहे. सगळा जो आपला मोठेपणा आहे, सगळं जे वैभव आहे ते ज्ञानोबारायांना देऊन स्वतः अलिप्त राहिले. जसे भगवान शिवशंकर सर्व देवांचे देव असताना सुद्धा इतर देवांना वैभव दिला आणि स्वतः मात्र स्मशानवासी राहिले, तीच अवस्था निवृत्तीनाथांची आहे. गेल्या दहा पंधरा वर्षापर्यंत जर आपण पाठीमागच्या काळात बघितलं तर निवृत्तीनाथांचं समाधी मंदिर एखाद्या स्थानिक एखाद्या साधू संतांची समाधी असावी लोकल, इतकं साधं समाधी मंदिर होतं. आता त्याचा जीर्णोद्धार चांगला झालेला आहे. म्हणजे इतके मोठे सगळ्या संत परंपरेमध्ये श्रेष्ठ, परंतु त्यांनी मोठेपणा कोणताही घेतला नाही. दुसरी एक गोष्ट, निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी सोहळा ज्येष्ठ वद्य द्वादशीला, म्हणजे तो समाधी सोहळाही मोठ्या प्रमाणात साजरा होत नाही. का? तर सगळी संत मंडळी पंढरीच्या वाटेवर असतात त्यावेळेला.
म्हणून तो आपला समाधी सोहळाही त्यांनी लहान प्रमाणातच ठेवला, आपलं वैभवही सगळं झाकून टाकलं आणि सगळं मोठेपण जे होतं ते ज्ञानदेवांना दिलं आणि त्यांना जगाच्या या समोर इतक्या प्रकाशात आणलं, इतकं मोठं केलं आणि त्याचं ऋण ज्ञान ज्ञानेश्वर माऊलींनी जागोजागी व्यक्त केलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज स्वतःला निवृत्तीनाथाचा सूत म्हणजे मुलगा समजतात. महेशान्वय संभूते श्री निवृत्तीनाथ सुते केले ज्ञानदेवे गीते देशिकार लेणे असं माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलेलं आहे. स्वतःला निवृत्तीनाथांचा मुलगा मानतात ते. वास्तविक विठ्ठलपंतांचा मुलगा आहे, परंतु गुरु परंपरेमध्ये आपल्या गुरुला बाप मानण्याची पद्धत आहे, प्रथा आहे. या प्रथेनं परंपरेनं जर बघितलं तर मी त्यांचा मुलगा आहे आणि मला माझ्या वडिलांनी हे सगळी असणारं वारसा माझ्या हातात दिला आणि तो मी जगापुढं अर्पण करतोय, अशा प्रकारची भावना ज्ञानेश्वर माऊलींची आहे. म्हणजे नाथ परंपरेचे जे गूढ तत्वज्ञान आहे ते गूढ तत्वज्ञान माऊलींनी तुम्हा आम्हाला सोपं करून अतिशय सहज पद्धतीनं कळेल अशा पद्धतीनं ज्ञानेश्वरीमध्ये जे संकलित केलं त्याचं मूळ स्रोत जर बघितला, मूळ त्याचं जर कारण बघितलं तर ते निवृत्तीनाथ महाराज आहेत. कारण त्यांनी जर परवानगी दिली नसती तर माऊलींनी ज्ञानेश्वरी सांगणं हे शक्य नव्हतं त्यांच्या आज्ञेशिवाय. म्हणून माऊलींनी हट्ट धरला की एक गुरु एक शिष्य परंपरा आता बंद करूया आणि सगळं जे ज्ञान आहे ते मुक्त हस्तानं जगाला आपण दान देऊन टाकूया. जो अधिकारी असेल तो घेईल, जो अनाधिकारी असेल त्याला ते मिळणार नाही त्याच्या त्याच्या दैवाप्रमाणे. का तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हणले की पर्जन्य पडावे आपुल्या स्वभावे, आपुलाल्या दैवे पिके भूमी. पाऊस आपल्या स्वभावाप्रमाणे सगळीकडे वर्षाव करत असतो. आता खडकावर पडला तर उगवत नाही, त्याला पावसानं काय करायचं. तसं ज्ञानेश्वरी ही सगळ्यांच्या उद्धाराकरता आहे, परंतु जे निदैवी आहेत त्यांना त्याचा उपयोग होत नाही. परंतु त्यांनी देताना मुक्त हस्तानं दिलं आणि ही निवृत्तीनाथांची कृपा आपल्याला मान्य केली पाहिजे. म्हणून शेवटपर्यंत त्यागमय जीवन ते जगले, कोणताही मोठेपणा कोणताही आविर्भाव आपल्याकडे घेतला नाही. भिंत चालवली त्याचंही मोठेपण ज्ञानदेवांनाच दिलं. चांगदेवरायाला उपदेश करायचा खरा अधिकार निवृत्तीनाथांचा होता, पण तो अधिकार मुक्ताईला देऊन टाकला. स्वतः मात्र अलिप्त राहिले, कोणतीही उपाधी स्वतःला लावून घेतली नाही. असं त्यागी जीवन, समर्पित जीवन जगणारा महात्मा म्हणजे निवृत्तीनाथ महाराज आहेत. समाधी सोहळ्याचं जर प्रकरण बघितलं तर त्यामध्ये सुद्धा ज्ञानदेवांना समाधी देताना जी व्याकुळ अवस्था निवृत्तीनाथांची झाली ती नामदेवरायांनी फार वर्णन केलेलं आहे. बांधल्या पेंडीचा सुटला असे आळा, तृण रानो माळा विखुरले, एखादी गवताची पेंडी बांधलेली असावी आणि त्याचा आळा सुटला म्हणजे बांधलेलं जे काही त्याचं जे बंधन आहे ते सुटावं आणि गवत जसं सगळीकडे विस्कटावं तसं निवृत्तीनाथांचं अंतःकरण त्यावेळेला विस्कटून गेलेलं होतं असं नामदेवराय म्हणतात. ते दुःख सहन केलं. सोपानदेवांच्या समाधीचं दुःख सहन केलं. मुक्ताई बघता बघता अदृश्य झाली ते दुःख सहन केलं. वास्तविक मोठ्या व्यक्तीने आधी जायचं असतं आणि त्याच्यानंतर लहानाने जायचं असतं अशी परंपरा, असा नियम आहे. परंतु ते सगळं दुःख स्वतःच्या हृदयामध्ये बाळगून ते सगळं सहन करत करत निवृत्तीनाथ महाराज आपलं जीवन जगले आणि ज्येष्ठ वद्य द्वादशीच्या दिवशी जागृत असणारं त्र्यंबकेश्वर क्षेत्र, बारा ज्योतिर्लिंगापैकी महत्त्वाचं स्थान, तेच आपलं समाधीस्थान निवडलं, कारण शिवस्वरूपच आहेत ते, म्हणून ते स्थान निवडलं. आणि त्याच दिवशी ज्येष्ठ वद्य द्वादशीला भगवान पंढरीरायांनी स्वतः निवृत्तीनाथ महाराजांना समाधी सोहळा दिलेला आहे. दशमी एकादशीला फार मोठा सोहळा देवाने केला आणि वद्य द्वादशीला ज्येष्ठ महिन्याच्या भगवान परमात्म्याने स्वतः निवृत्तीनाथांना समाधी देऊन त्या ठिकाणी त्यांची स्थापना केलेली आहे. असं एक अलौकिक दिव्य तेजपुंज असणारं वारकरी संप्रदायातलं नाथ परंपरेतलं जीवन म्हणजे संतश्रेष्ठ श्री निवृत्ती महाराज. त्यांच्या चरणावर आपण अभिवादन करू, विनम्र भावानं वंदन करून धन्य धन्य निवृत्ती देवा एका जनार्दनी चरणी ठेवा, एवढी त्यांच्या चरणी प्रार्थना करून आपण आजच्या या भागाचा समारोप करूया. मंडळी, अतिशय संक्षिप्त प्रमाणात हे निवृत्तीनाथ महाराजांचं चरित्र आपण वर्णन केलं. आजचं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंतची माहिती जरूर द्या. मंडळी, भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.